नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला होमिओपॅथिक औषधाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. मी कृष्णा नरोडे, ही माझी मिसेस वर्षा नरोडे. माझ्या मिसेसला काही दिवसापूर्वी नाक चोंदणे आणि सर्दी, वारंवार सर्दी या गोष्टीचा खूप त्रास होत होता. त्याकरिता आम्ही ॲलोपॅथीचे काही औषधोपचार केले. बरेच प्रयत्न करूनही त्या औषधोपचाराला चा प्रतिसाद आम्हाला योग्य तो मिळत नव्हता. त्यानंतर एक दिवस असेच माझ्या मिसेसने फेसबुकवर डॉक्टर Khatal भुषणनगर या ठिकाणचा Address तिला कळाला. तिने त्या फेसबुकवर तिला जो त्रास होत होता सेम प्रकारचा त्रास दुसऱ्या एका व्यक्तीला होत होता. ते पाहून ती प्रभावित झाली आणि तिने मला सांगितले की आपण एक वेळेस त्या ठिकाणी जाऊन येऊ. त्यानंतर मी माझी मिसेस डॉक्टर रवींद्र Khatal यांच्याकडे आलो. त्यांना पूर्ण माहिती दिली की नेमका त्रास काय होतो. त्या उपर त्यांनी पूर्ण औषधोपचाराची एक पद्धत आम्हाला सांगितली. त्या औषधोपचाराच्या पद्धतीमध्ये सुरुवातीला आम्हाला त्यांनी एक 15 दिवसाचा कोर्स करायला लावला. त्या 15 दिवसाच्या कोर्सनंतर 15 दिवसामध्ये काय फरक पडला काय नाही ही सर्व माहिती घेऊन किती रिलीफ मिळाला, कुठल्या प्रकारचे औषधं घेतले पाहिजेत, तुम्हाला काय काय झालं, काय होतं आहे, त्यानंतर किती फरक पडला, ही सर्व माहिती घेतल्यानंतर त्यांनी पुढील 1 महिन्याचे आम्हाला पुन्हा औषध दिले. त्या पुढील 1 महिन्यामध्ये तो औषधोपचाराचा कोर्स आम्हाला पूर्ण करायला सांगितला. तो कोर्स पूर्ण केल्यानंतर आम्ही पुन्हा डॉक्टर Khatal यांना जाऊन भेटलो. डॉक्टर Khatalांनी त्यावेळेस पूर्ण 1.5 महिन्यामध्ये तुम्हाला काय काय त्रास होत होता, त्यानंतर त्या त्रासाबद्दलची सर्व काय लक्षणं होती, ते कशामुळं होत होतं, त्यानंतर आत्ता तुम्हाला कसं वाटतंय, त्यामध्ये किती फरक पडला आहे, ही सर्व माहिती घेतली. म्हणजे हे औषधोपचार घेताना ज्यावेळेस ॲलोपॅथीचे औषधं घेत होतो त्यावेळेस माझ्या मिसेसचं नाकाचं हाड वाढलं आहे म्हणून ऑपरेशन करण्याकरता आम्हाला सांगितलं गेलं होतं. परंतु 2 महिन्यानंतर आत्ता जर तिची परिस्थिती पाहिली तर कुठल्याही प्रकारचा अजिबात त्रास होत नाही आहे. मायनर एखाद दुसरी शिंक दिवसभरात येते, त्यामुळं त्या गोळ्याचा इतका प्रभाव पडला की पुन्हा ॲलोपॅथीकडे आमचा जाण्याचा विचारसुद्धा नाही आला. त्यामुळं धन्यवाद डॉक्टर Khatal sir.
मी तुम्हा सर्वांना आवाहन करतो की खरोखर आपण होमिओपॅथीची औषधं नक्की घ्या. कुठलाही काही त्रास असेल तर Dr. Khatal यांना भेटा. खरोखर खूप उपयुक्त आहेत. धन्यवाद.